हो, नमस्कार. नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये तुमच्या पत्नी निलिमाताई यांचा पराभव झाला, काय सांगा?
नमस्ते साहेब. सर्वप्रथम साहेब नमस्ते. जे काही विजयी उमेदवार झालेत त्यांना माझ्या आणि आमच्या परिवाराच्या, आमच्या गावाच्या मनापासून शुभेच्छा आहेत. खरं तर पराभव हा एक स्पर्धेचा भाग आहे. जय पराजय शेवटी जनमताचा आम्हाला सर्व मंडळींना आदर आहे. काही गोष्टी आमच्याकडून राहिल्या असतील त्या भविष्यात पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांची आज पुण्यतिथी आहे, काय सांगाल, काय आठवणी?
खरं तर साहेबांचं गेल्या अनेक वर्षापासून या तालुक्यासाठी फार मोठं योगदान राहिलेलं आहे आणि सर्व स्तरावर त्यांनी केलेलं काम आजही त्या निमित्तानं जिवंत आहे आणि त्यांच्या विचारांचा वसा आणि वारसा खरं तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी, ठीक आहे, आता विचार जरी वेगळा झाला असला तरी जे काही मार्गदर्शन त्यांचं लाभलेलं आहे आणि त्यांचा जो काही विचारांचा वसा आणि वारसा आहे तो नेहमी जपण्याचा आणि जोपासण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि तीच खरी श्रद्धांजली आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं राहील.
तर माजी आमदार अतुल बेनके आणि तुमचे असं भावासारखे संबंध राहिले. माजी आमदार अतुल बेनके यांना सोडल्याचं काही दुःख?
हा दुःख आहेच. आता एका कुटुंबातून ज्यावेळेस आपल्या दुसऱ्या कुटुंबात आपण जातो आणि खरं तर बेनके कुटुंबाने मला नेहमी प्रेम दिलं, त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये कायम आदर आहे. राजकीय परिस्थितीमध्ये भागाचा विचार केल्यानंतर, संघटनेतील कार्यकर्त्यांचा विचार केल्यानंतर जो काही निर्णय मला त्या ठिकाणी घ्यावा लागला, शेवटी त्याच्यामध्ये प्रक्रिया होत असताना अनेक गोष्टी घडल्या, त्याच्या खोलात मी जाणार नाही, परंतु केवळ बेनके नाही तर या तालुक्यामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक राजकीय नेतृत्व असेल किंवा कार्यकर्ता असेल यांच्याबद्दल मला आदर आहे आणि मला या व्यवस्थेत काम करायचे, सगळ्यांचा आदर ठेवून मी भविष्यात देखील काम करेल.
का भविष्यकाळात पुन्हा पॅचअप होऊ शकतं?
राजकीय परिस्थिती मी सांगणार नाही, परंतु आमच्या भागाचा सन्मान करून आदरणीय शरददादा सोनवणे यांनी आम्हाला तिन्ही उमेदवारांना शब्द दिला, त्या पद्धतीने उमेदवारी दिली, त्यांनी आम्ही निवडून येण्यासाठी प्रयत्न देखील केलेत. म्हणून माझी राजकीय जी भूमिका आहे ती आदरणीय आज दादांसोबत आहे आणि त्यांनी जे काय आम्हाला सहकार्य केले त्यांचा मी आपल्या माध्यमातून त्या निमित्तानं ऋणी आहे.
तर माई लांडे विजयी झालेले आहेत, जिल्हा परिषद सदस्य झालेले आहेत. राजकारणात जरी आपण वेगवेगळ्या पक्षामध्ये असलो तर त्यांच्या विजयाबद्दल काय शुभेच्छा?
त्यांचे जे काही सासरे आहेत देवराम शेठ लांडे साहेबांनी गेले अनेक वर्ष या भागाचं नेतृत्व केले. आज माई लांडे या सुशिक्षित उमेदवार आहेत. पाठीमागे जे काही गोष्टी घडल्या असतील त्यांच्या सासऱ्यांकडून किंवा ज्या राहिल्या असतील, मग प्रलंबित कामे असतील किंवा योजना देताना जी काही तफावत त्या ठिकाणी त्यांनी ठेवली होती किंवा इतर गोष्टी व्यवस्थेमध्ये घडल्या असतील त्या त्यांनी करू नये आणि भविष्यामध्ये सर्वसमावेशक काम करावं, जेणेकरून या भागाला खऱ्या अर्थानं कामाची गरज आहे आणि आपल्या सगळ्यांचा भूमिका वेगवेगळ्या, विचार वेगवेगळे जरी असतील तरी आपला अजेंडा मात्र सर्वसामान्य लोकांसाठी काम करण्याचा राहिलेला आहे. म्हणून ते आज विजयी झाल्यात, त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. त्यांनी चांगलं काम करावं, या भागाचं चांगलं नेतृत्व करावं, जनसामान्यांच्या प्रती चांगलं काम करावं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.